शेतकरी बांधवांना दिनांक चोवीस व पंचवीस एप्रिल रोजी विदर्भ मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जणा विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे दिनांक सव्वीस व सत्तावीस एप्रिल रोजी विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जणा व विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे सत्तावीस एप्रिल रोजी कोकणात एक दोन भागात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे यामुळे कृषी विभागामार्फत सल्ला देण्यात येतो की काढणी केळी व आंबा फळे यांची काढणी लवकरात लवकर करावी व काढणी केलेली फळे सुरक्षित ठिकाणी वादळी वाऱ्यामुळे पिकांना बांबूचा अथवा काठीचा आधार द्यावा जनावरांना गोठ्याची व्यवस्था करावी व दुपारच्या वेळी जनावरांना चरावयास मोकळे सोडू नये नवीन लागवड केलेल्या फळबागांना संध्याकाळच्या वेळी गरजेनुसार ビール。 बाष्पीभवनामुळे होणारे पाण्याचे नुकसान कमी करण्यासाठी भाजीपाला पिकात गवताचे चा गवताचे करा सावली करावी फळबागांच्या बुंद्यावरती बोर्डो पेस्ट लावावे जनावरांच्या शेडचे छत भाताचा पेंढा नारळाच्या सुख्या जावळ्यानं ना झाकून ठेवावे व दुपारच्या वेळी शेडच्या छतावर पाणी शिंपडण्याची व्यवस्था करावी